Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. ईजळी येथील भक्त मंडळी रिद्धपूरकडे श्री गोविंद प्रभू अवतार मिरवणुकीसाठी रवाना. ईजळी येथील शेकडो भाविक मंडळी आज 2 सप्टेंबर 2025 रोजी श्री गोविंद प्रभू महाराजांच्या अवतार दिन सोहळ्यासाठी रिद्धपूर येथे रवाना झाली. या यात्रेसाठी मुदखेड रेल्वे स्थानकावर तब्बल 2000 भाविक एकत्र जमले होते. 5 सप्टेंबर रोजी श्री गोविंद प्रभू अवतार दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार असून त्यापूर्वीच भक्तगण रिद्धपूरला दाखल होऊन उटी व उपहार अर्पण करतात. या सोहळ्यासाठी पालखी मिरवणूक वाजत गाजत शहर प्रदक्षिणा काढून श्री गोविंद प्रभूंचा अवतार दिन भक्तिभावाने साजरा केला जातो. अखिल भारतीय मानभाव परिषदेचे अध्यक्ष मोठे बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव पार पडत असून ईजळी गावातील संत मंडळीच्या आदेशाने 350 किलोमीटर अंतर पार करून भक्त मंडळी रिद्धपूरला पोहोचतात. हा सोहळा केवळ धार्मिक श्रद्धेचा नव्हे तर भगवंतावरील अपार विश्वास व सांस्कृतिक अस्मिता दर्शवणारा ठरत आहे. रिद्धपूरची भूमी ही श्री गोविंद प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झाल्याचा भाव भक्तगण व्यक्त करीत आहेत. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. आजच्या तारखेमध्ये श्री गोविंद प्रभू अवतार दिन दिनांक 5 सप्टेंबर या ठिकाणी श्रीप्रभू आपले जे काशी आहे, मानवा पंथाची काशी जे माहेर म्हणतात, त्या श्रीप्रभूच्या काशीमध्ये हे सर्व मंडळ पूर्ण आपल्या जिल्ह्यातून सर्व याच्यातून मंडळी सर्व त्या ठिकाणी दर्शनासाठी आणि जन्मोत्सवासाठी जात आहे. आणि सर्व जे आहेत प्रत्येक गावचे वेगळे वेगळे सर्व पाहुणे मंडळी आहेत. खास खास करून इजळीचा हा कार्यक्रम आहे. ईजळी ग्रामस्थांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 2 वर्षापासून हा कार्यक्रम संपन्न होतोय, तिसरं वर्ष आहे. आणि म्हणून आगळा वेगळा हा कार्यक्रम परमेश्वराला त्या ठिकाणी वस्त्र समर्पण, विडा अवसर आणि भाव अर्पण करण्यासाठी ही मंडळी निघाली आहे. जवळजवळ 2000 लोक या परिसरातून आपल्या जाणारे आहेत आणि निघालेले आहेत. आता इंटरसिटी गाडीला हा आदरणीय सोहळा, हे सर्व अपूर्व सोहळा परमेश्वर कृष्णार्पण करण्यासाठी, देवाला अर्पण करण्यासाठी ही मंडळी निघाली आहे. यांचा भाव परमेश्वराने सिद्धीला न्यावा अशी परमेश्वराला विनंती. दंडवत प्रणाम.
गोविंद प्रभू महाराज की
जय.
ईजळी गावातील सर्व भक्तमंडळी, माता भगिनी, लहान थोर असे सर्वजण मिळून एक 2-2.5 हजार लोकसंख्या असं आम्ही त्या ठिकाणी चलेलो आहोत. आणि चलेले जे आहे ते आमची मानभाव पंथाची काशी म्हणल्या जाणारं रिद्धपूर हे गाव पवित्र गाव आहे. आमच्या गोविंद प्रभू महाराजांनी, चक्रधर स्वामींनी त्या ठिकाणी बरेच दिवस वास्तव 125 वर्ष असं त्या ठिकाणी वास्तव केलं आहे. सर्वांना त्या ठिकाणची जागा पवित्र आहे. त्या पवित्र जागेमध्ये आज आम्ही सर्व ईजळी गावातील गत 2 वर्ष आणि हा आजचा कार्यक्रम हा तिसऱ्या वर्षाचा आहे. आम्ही या ठिकाणाहून सर्व तन मन धनाने भगवंताला अर्पण होण्यासाठी या ठिकाणी आम्ही चलेलो आहोत. या ठिकाणी आमचे सर्व माता भगिनी मुदखेड स्टेशनला आलेले आहेत आणि आम्ही रिद्धपूर काशी या ठिकाणी चाललेलो आहोत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ईजळी गावातून जवळपास 2000 लोक आता आज मुदखेड स्टेशनला रिद्धपूरकडे जाण्यासाठी इथं आलेले आहेत आणि आता आपण नरखेड इंटरसिटी गाडीने डायरेक्ट रिद्धपूरला आम्ही रवाना होत आहोत. महानुभाव पंथाची काशी म्हणून ओळखलं जाणारं अमरावती जिल्ह्यातील हे रिद्धपूर हे गाव आहे आणि त्या ठिकाणी श्री गोविंद प्रभू महाराजांनी 125 वर्ष वास्तव्य केलं आहे आणि ते आमच्यासाठी माती माती तिथले पवित्र आहे आणि आज आम्ही तिकडे निघालो आहोत. दंडवत प्रणाम.
गोविंद प्रभू महाराज की जय. आज मुदखेड तालुक्यामधील सर्व मंडळी मुदखेड स्टेशनला जमा झालेले आहेत. तरी आम्ही सर्व मिळून आमचे रिद्धपूर हे काशी आहे, 850 वर्षाचा इतिहास आहे. त्या 850 वर्षाखाली त्या ठिकाणी गोविंद प्रभू महाराजांना 125 वर्ष राज्य केलेलं आहे. त्या निमित्तानं आम्ही गोविंद प्रभू जयंतीसाठी सर्व मंडळी दरवर्षी त्या ठिकाणी जात आहोत आम्ही. तरी सर्व जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, सर्व देशामधून त्या ठिकाणी सर्व मंडळी येते. त्या ठिकाणी स्वामीचा पालखीचा जयजयकार असते, गावात मिरवणूक निघते आणि आमच्या ईजळी गावाच्या वतीनं त्या ठिकाणी सर्व जेवढे स्थान आहेत त्या सर्व स्थानाला उठी उपहार देवाची गावात मिरवणूक निघते. असा हे नित्यक्रम चालू आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी निघालेलो आहोत.